काय म्हणतात?
बाळी बाळी.
बाळे.
नाही नाही, कारभारी बिघडलाय म्हणावं, आता ध्यान ठेवावं लागेल, जातंय काय पळून बिळून कुठं.
मला बी तेच वाटायला लागलंय. तरी मला तिथं पांडुदादाच्या इथं मी फोन केलाय, स्पीकर ऑन हाय, मरणाच्या शिव्या देत आहे, तरी ते म्हणल्याच बरं का मला ते पांडुदादाची आई ते अं, म्हणले का बरं एवढं चिडल्या तर कारभारी? मी म्हणलं काय माहिती का चिडलं, कामाचा लोड बीड असं. गाडीत बसल्यावर मला कळालं की यांच्या डोक्यावर कशाचा लोड होता ते, आणि एवढे शायनिंग कशा पाय करतात. कानात बाळी,
गाडीत आल्यावर कठीण बॅग.
इथं आल्यावर लगेच भावाकडून कठीण. अगा हा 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 काय भानगड आहे, लय नका जळू.
नको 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 जळू जळ नको.
ए, म्हणा रे.
कसं आहे कानात बाळी आणि कपाळाला टिळा ग,
ए बाबा, इकडे की बाबा मित्र, तू भांडण लावून तिकडे बसतो. हा, एक तर आपलं कसं तरी चाललंय तू.
शर्ट व्हाईट, कारभारी टाईट,
काय होतं यायला काय ना.
कुरिअरचा बॉक्स घेऊन हिंडतोय ग नवरा माझा.
साऱ्या गल्ली बोळात.
गुजरात वरनं बारामती, बारामतीवरनं सोलापूरला फिरतोय ग.
नाही पण गुजरातला गेल्यापासून बिघडलाय बरं का, तेवढं आहे.
नवरा माझा बिघडला असेल मला काय कळ नाही.
हा,
नवरा माझा अगोदर नीटनेटकी दाढी सुद्धा करत नव्हते. बळा बळा मी म्हणायचे अहो तुम्ही दाढी करा दाढी करा, ऐकत नव्हता अजिबात.
आता कलब बी करतोय.
आता कलप करतोय, आता तर ते नवीन म्हातारपणाला खूळ भरल्यावानी हो का ते बाई.
हो, ते कसं झालंय, मला तर वाटतंय दोन दोन बायका आहे तर काय माहिती, एक इथं आणि एक तिकडं, तसंच काहीतरी गोंधळ दिसतोय.
अरे रात्री तो गाडीत मरणाचं डोकं खाल्लं अतुल मामा माझं.
नाही.
नाही, त्या दिवशी फोन केलता सणाने, तर काय म्हणतात, आता मी तिकडे येणारच नाही, माझ्या आहे इकडं. कोण आयटम आहे म्हणतात माझी तिकडं, महिना आहे माझी म्हणतात
<laughs>
काय बाय, आमच्या घरावर तर सगळे अन्याय
महिना.
तो नानी काय म्हणते अन्याय करते
करते ती.
काय म्हणताय?
उगा गरीब आहे तर म्हणून त्यांना काय बोलताय ना, तसं बोलायचं असतंय का? ते काय बोलत नाही तर काय नाही तर.
नाही पण बिघडलंय जात काय बी म्हणायला.
काय रे बापावर गाणं म्हणू का?
हम्म.
नाही पण बिघडलंय कुठेतरी नेऊन.
कानात मळ अन कपाळाला बुका ग. पुढे काय काय?
मोठीला माहित आहे बघ.
नाही नाही, आता एखाद्या देवणुक्याकडे न्यावं
ती ग शर्ट मळ का कॉल.
शर्ट मळ का नाही, शर्ट शर्ट फाट का कॉलर मळ की, मुंबईच्या भिकारवाने दिसतोय ग जानू माझा.
लागतंय बरं का.
मला तर हीच बेकारण दिसते रे बाबा.
जर्मनची वाटी घेऊन फिरतोय ग. आता कसं का
जर्मनची जर्मनची वाटी नथिंग मेरे पास, मेरे पास इतना बड़ा
मग
ए ताई,
लोहे का है.
लोहे का असू द्या, पण किती गेला तर लोकाच आहे.
ए ताई,
आ ए गाणं म्हणून दाव ग.
जब जब तक मैं पास है जब तक
कोणतं
शर्ट पांढरा.
मेरा है.
शर्ट फटका.
कानामध्ये मळ आणि कपाळाला बुका ग, गावातली कुत्री सारी बघती टाका मका ग. शर्ट फाटल्याला कॉलर मळकी काय साऊथ मुंबईच्या भिकाऱ्यावर एंट्री करतो ग जानू हिजा, गावात वाटी घेऊन फिरतो.
गावात नाही घेऊन फिरत, गुजरात मुंबई फिरतो.
वाटी घेऊन.
हो.
वाटी नाही अगे, इतका मोठा ही गाडी घेऊन फिरत्यात.
आणि तिथं वाटीनी नाही देत प- पप्पाला खायला कोणी, ताटली भरूनच खायला देते ती डायरेक्ट.
हं.
तरीच म्हणलं एवढे गार पाण्याची बाटली हाय राहते. परत त्या पांडुदादाच्या बायकोनं दोन बाटल्या भरून बिसलरीच्या दिल्या होत्या. तरी म्हणलं नवरा माझा गाडी लावून गेलाय कुठं. मी म्हणते कुठं गेलता हो? मला म्हणतात तोंड बीट धुवाव का नाही. म्या म्हणलं इथं पाणी
औषध बिवषध घ्यायला गेला असेल.
काय माझी पण
हा म्हणलं
औषध
अरे नुसतं आमच्यावरच जळत तुला काय तर सांग की आम्ही घरी बसतो ना बाबा, बरं आहे ना घरी बसलेलं, बसतो ना घरी.
नग बाया घरी नग.
तुझं लय वैताग आला आपल्याला.
हा एवढ्या हडकती सुद्धा जिजून जातेली. काय ग काय कर लावू टिकली पण
गेलो चाल बाला.
धर अग धरायला बर.
नाही
हम्म.
तिची चाल तुरु तुरु उडती केस भुर्र भुर्र.
काळी महिना कशी आली, लाल झरत आली आता डोंगरात काळी महिना.
कोण तिथली होय?
हा
खायची काय महिना.
मला खायची काळी मैना.
नाही नाही, कळलं आम्हाला, उशिरा का होईना पण कळलं.
काय म्हणतो ग बाप, दाखव ग बाप. काय
डोंगरावळी काळी मैना आली काय? काय रे नन्या?
का
मग तुला म्हणतात मम्मी काळी मैना.
आणि पोरग काय म्हणताय माहितीये का? म्या म्हण- मला म्हणला मम्मी कवा यायचे?
हा
म्या म्हणलं काय येणार नाही म्हणलं, आता पप्पा मी इकडंच राहणार आहे. काय म्हणतात तुला राहायचंय तर राहा, पप्पाला दे पाठवून इकडं.
हा हा, त्यांना नाही फरक काय पडत.
आणि म्या बापाला म्हणलं तुमच्या लेकरांचं करा काहीतरी. मला म्हणतात मला काय करायचं तिथली लेकरांचं तू बघून घे, मी चाललो तिकडं, मी येत नसतो घरी.
कसं बघतो कसं बघतो.
तसंच असं पिल्या माया लावणारा कधी जवळ करत नसतो या.
पण तू का फोन कट केला?
पण मी माया करते का नाही, पण दाखवत नाही. जेवढे तुमचा बाप माया करत नाही तेवढी माया मी तुमची करते, पण तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला वाटतं नुसतं का ना चायनीज चारलं की झालं.
ए सने, ए कोण खरं माया करतं सांग रे? मम्मी करते का पप्पा करतो?
दोघं बी करते तर.
आता पलटी खातो या.
हम्म, काय ए वजन कसं हो, खाली वर व्हायला पाहिजे तसं नसतंय.
वजन इकडलं मोठं आहे की नाही.
ए उद्यापासून पन्नास रुपये कमी यायचं कर. काय तुझी बाजू घेत नाही म्हणल्यावर काय नको ह्याला अजिबात द्यायचं नाही काय.
हा
त्याला माहित आहे की आजच्या दिवस बाप आहे, उद्याच्याला काय पुस्तक कुठून आणायचे.
काय नाही जाऊ दे, ते दुसऱ्या मम्मीच्या पोराला जास्त देत
भांडवल भांडवल कुठनं येतंय?
मग
जा पन्नास.
तुमच्याकडूनच येतंय.
तिथं जायला लागल लोणावळ्याला. बाटली भंगार काच पत्रा वाले.
<laughs>
भंगारवाले आले वे म्हणायचं.
पहले तुझ्या भंगारवाले थी क्या?
तेरा बाप था ना, तेरी मावळत थी, तेरी आत्या थी.
इस इसका पूरा खानदान था भंगार वाला,
मेरा कोई खानदान में, मेरे खानदान में कोई नहीं.
इसलिए तो बात कर रहे बात भी भंगार वाले.
आम्ही कष्टाची कमवली, आई बाप नव्हती तरी कष्टाची कमवली आणि कष्टाने खाल्ली.
मग आम्ही कशी कमावली?
आम्ही कुठे तुमच्यासारखा भंगार विकत खाल्लाय?
बघाय कसं असते.
भंगारवाली सुद्धा प्रॉपर्टी किती असते हो त्यांच्याकडे अतुल मामा?
हा मग भंगारवाली काय साधी आहे ती होय तेव्हा.
साधे असते ते होय तेव्हा.
अहो आपल्यातली पारध्याची माणसं बघायला जायचं त्यांच्या घराने.
ए ओळखू येत नाही,
आपली घरं नाही ती तशी ती त्यांची हाय पाय हायत.
ओळखू येत नाही. हाय फाय.
ए खाली बसा, खाली बसा.
आणि मला दुसऱ्याचं काय उदाहरण देतात माहितीये का?
हा
माझ्या बरोबर ती पोरग कामाला हाय, ते नाही माहिती ह्याचं खालचं, तर अं, त्यानं मागणं येऊन अं, एक गुंठा कुठं तर जागा घेतली, किती रान घेतलं, आमकं केलं, लोकांची बराबरी करून जमते का?
हम्म.
त्याचं लगीन नाही झालं, आपल्या लेकरं बाळा आहे ती, आणि ती माझ्या ती चटणी भाकर खाऊन
नाही पण ह्यांनी लय पैसे उडवलं.
बघा आता आता कसं.
दिवस काढते ते.
नाही नाही, हे आता लाख रुपये तरी राहिला पाहिजे होतं तिकडे गेल्यापासून.
हा
अहो अतुल मग गाडीचा हप्ता हाय.
नाही असं तर पगार बी आहे की.
काय काय अहो दोन हात
पहिलं एकटं कमवायचा, आता दोघाची पगार येते.
आता येत माझी बंद की झाली का वाच? माझी बंद बाईच्या दुकानात जाऊन बघा,
बरं, लाख जाऊ दे बाबा, लाख
बर मी काय
सगळ्यात जास्त
जाऊ दे,
म्हणतो,
पैसा म्या फोन पे वरनं सोडलेले आहेत.
निदान दहा हजार तरी शिल्लक पाहिजे.
आणि पेट्रोल पंपात बी जावा, पाचशेच्या
हे जे ह्याची ह्याची
लाख जाऊ दे, दहा तरी.
नोटाशिवाय दिलं नाहीत.
आखी पगार जाऊ द्या, वरच तर राहिलं पाहिजे की शिल्लक.
हा
नाही राहत. दोन हजार दिला की त्यातलं लगे हजार रुपये पळतात. आणि बाकीचा पहिल्या महिन्यात टायर टाकला बरोबर, परत त्याला किचन कट्टा करून घेतला, दरवाजा बसवला.
हम्म. नाही ते मोकारच पैसे गेलो वाया.
कोणचं
मग ती गरजच नव्हती ना काय एवढं.
दरवाजाची ही गरज, घराची बी गरज नव्हती, बायकोची तर नव्हतीच नव्हती, लेकरांची तर अजिबातच नव्हती.
नाही ना काय तर दरवाजाला असं काय तेव्हा लाखाची इस्टेट आहे तेव्हा माणसं दरवाजा तोडून लगे घेऊन जायची होती.
कशी काय झाली काय कळणार मला. मग इस्टेट नाही तर लेकर पाहिजेत कशाला? इस्टेट नाही तर बायको तर कशाला पाहिजे?
Camera live action.
camera Action.
हा आताची गाडी रुळाली आली.
नाही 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 नाही
पैसे कोण उडवतंय आता सगळं खरं कळलं आता.
नाही नाही नाही.
किचनची गरज नव्हती तरी तीस हजार मोकार घालवलं.
हा
अरे हवस ना ग होय
हौस असली असती होय पैसे घालवून.
का? किचन ना, किचन लागत नाही का?
माणसं पैसे घेऊन हवस करतात,
आओ बिल्डिंग हे
किचन पहिलं नव्हतं,
पैसे घालवून नाही.
बघा अतुल, अतुल मामा माझ्या नवऱ्याला फुगवू नका तुम्ही, ऐकून घ्या,
किचन पहिलं नव्हतं का?
तिकडं जाऊ मारणाची पडो पडो हसायला लागली, पटायला लागलं आमचं सुद्धा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा
बंगल्या बिल्डिंग मधल्या बंगल्यात तरी राहायचंय आणि झोपडीत तरी राहायचंय, तर लोक झोपडीत न राहता बिल्डिंग मध्ये राहतात, कारण काहीतरी असेल ना, हवस मवस इच्छा काहीतरी असेल.
अहो पण मला काय म्हणायचंय, दुसरी सवत खाली खाली ठेवून स्वयंपाक करते ती, कवा म्हणली नाही की मला असं पाहिजे तसं पाहिजे.
हा आणि कशावर करते खाली मातीवर बसून आणि कशावर?
हा असं खाली गॅस ठेवते आणि चपात्या भाकरी करते.
आणि काय ते काय नवऱ्याच्या कमाईनं नाही कमवलं, माझ्याच कमाईत ना, माझ्या हवस होती म्हणून माझ्या मी कमवलं.
गॅसवर नाही.
लागलं बसून बसून माझ्या नवऱ्याला फुगवायला, म्हणजे माझ्या नवऱ्याने तसंच म्हणावा.
आणि आता तर नाही ना, आता काय म्हणलं माझी पगार बंद केली, समजा बंद केले, मग इतक्या दिवस कुठं नाही येत होत.
मग ज्याच्या संग लगीन नाही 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 ज्याच्या संग लगीन लावलं त्याचं नका होय काय?
नाही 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 गरीब नवरा गावला म्हणून इतकं बी काप नाही बिगर पाणी पाजता.
हा, गरीब गरीब नवरा, ते गरीब गुणाचा आणि झाप्यावानाचा, आणि तुम्ही कंपनी द्यायला त्याच्यापेक्षा जास्त. त्या स्वातीकडे बघा, रक्त पुस्तक कष्ट करते इडभट्टीवर, करते का नाही?
नाही पण मग हाय चांगला म्हणून गरीब बर का, एवढं बी त्याचा नाही फायदा घ्यावं. थोडा बिघडलाय पण एवढा बी नाही असा कुठं वाया गेल्यासारखा नाही.
होय, बघा वा बघा कशा असते ती शेजारी पाजारी, बघा
बघून घ्या, बघून घ्या, तुम्हीच बघून घ्या,
बघून घ्या. ह्या फोकस करा अतुल मामावर, झूम करून
शेजारी
बघून घ्या,
दाव.
नाही नाही खरं बोललं का नाही सख्या आईला सुद्धा राग येतो, म्हणून तर एवढं आता भांड फुटलं, म्हणून आता थोडं वाईट वाटतंय.
हिला बघून घ्या, ही कशी राहते. हा
कुशाल मोकार लाख रुपये वाया घालवलं, लाख रुपयात एखादी पोरगी बघून गेली असती.
आणि माझं लाखानं गेलं तेव्हा, ह्यांचं तरी का नाही सहा महिन्यात लाखानं गेलं असं, माझं महिन्याला लाखानं जात होतं, त्याचं कुठे गेलं? आ
आणि मग ते कुठे गेलं तेव्हा?
तरी लेकर काय म्हणतात, तर तिकडंच रूम करून बापाला ते घरी लावून.
हा मग
उद्या दाखवते की बाप गेल्यावर ह्याला.
बापाने लेकरं सांभाळल्या तीच तशी, उगाच लेकरं बाप बाप करतात काय आईपेक्षा?
होय होय होय.
त्याला जीव लावावा लागतो, पुन्हा बी नाही त्याला हे करून जमत.
अगं बाया, अयो आता कशी करू बाया, आता माझं काय खरं नाही.
हा. आता काय नाही, आता एक सवत बी आहे.
आता
बस.
मम्मी ओय,
काय
बरं झालं तुम्हाला होय.
तू उद्या दाखवणार आहे ना मला?
हा
ती बी दहा वाजता दाखव पप्पा, बारा वाजता जाणार का?
हा
बाराच्या पुढेच दाखवणार बीबी.
पप्पा जाणारच नाही मग.
बरं झालं की रात जायला बी स्वयंपाक ते होत नाही व जरा गायब देते.
हा
बरं झाली भाऊजीनं आले.
नाही नाही कशाला, एक इथं बरे आहे आणि एक आपल्या तिकडे बरी आहे गुजरातला. तिकडे गेलं की तिकडे भाकरी कालवण नको होय, कोणतरी घालाय.
मला अरे मला म्हणते की तुम्ही सारखे तिथं काय करताय?
त्याचं आता ठेवावं लागतं, काय करायचं, पोटा पाण्याचा प्रश्न असतो.
मी जेव्हा फोन करून तेव्हा म्हणते तिथेच आहे, तिथेच आहे. मग आहे कुठं? मग तिथनं कुठं जायचं आम्ही?
चालू
सगळ्यात सोपा मार्ग अतुल मामाचा. बायको नको, लेकर नको, काही नको, एकटा जीवन सदाशिव.
काय नको नको नको, लयच भारी आपलं तर.
आण बनावी नका आणि संपलं म्हणावी नका.
बायकोने दाखवायचं नवऱ्याकडे बोट आणि नवऱ्याने दाखवायचं बायकोकडे बोट, आणि दोघं बी एकसारखेच अजून.
मग तसले टेन्शनच ठेवलं नाही,
ह्यांना कुठंच अं, काय म्हणतात एकाच माळाचं म्हणे, कुठं कमी बी नाही.
झंझटच ठेवलं नाही.
हा ऐ उतरा चला, चांगलंय जरा.
राग लगेच येतो बोललं की.
मग खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो.
मला नाही, तुम्हाला आला, आम्हाला बी नाही आला बाय, आम्हाला बी राग नाही आला.
हा, आम्हाला नाही ना, आम्हाला येत नाही. आम्ही मरणाची चिकट माणसं आहे. आम्ही वडापाव खाऊन गुजरात ते सोलापूर ट्रिप हाणतोय.
हा.
पाणी सुद्धा रस्त्याला नळ चालू करून कोणाच्या बी भरतोय बाटल्या.
बाटल्या असं गाडीत बाहेर जायचं हाटेला प्यायला निम्या रातच्याला.
हा पण साधी बिसलरी एक दहा रुपयाची सुद्धा घेत नाही, इतके संसारिक आहे ते. अजून काय पाहिजे हा?
होय भोंगे.
मी तर दोन पैशासाठी कुठं जाऊन आली, पर त्या महाबळेश्वरला जाऊन आली. तर चला बघा, शेजारी पाजारी असले असते ती. माझा एवढा गोंडस नवरा सोन्यासारखा पिवळा चुटूक, माझ्या नवऱ्याला काय कळत नाही तर आतून मामा काय काय शिकवतात बघा.
नाही, नवरा चांगला आहे पण काय नाही, बायकोचं काय सुद्धा खरं नाही. आता बायको बदलायला <laughs> आली ही जी म्हणतोय की बाबा दुसरी तिकडं बी आहे तर चांगली गोष्ट आहे, अभिनंदन.
आता काय कर व्हिडिओ बंद.